एक झाला पिरियड मॅथ्सचा, मग टू पिरियड इंग्लिशचा, मग टिफिन खाल्लं, सडक पाऊस लागून गेला, मग सुट्टी झाली.
हा हा इंग्लिशचा, हा हा हा. ए रिदात, त्या दिवशी सारखा पडशील. ए रिदात पडशीन. हा पोरगा चालला बा पावसात भिजायला. सुंदर मोसम झालेला आहे. इतक्या सुंदर मोसम मध्ये काहीतरी खाण्याची इच्छा झाली. मस्तपैकी वातावरणामध्ये बघा, मागचं वातावरण किती जबरदस्त झालेलं आहे. त्या वातावरणामध्ये आपण बनवली मॅगी. सर्वांना गुड मॉर्निंग. आपल्या एक नवीन ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र येथील चंद्रपूर या शहरातून काही सकाळपासून कंटिन्युअस पाऊस चालू आहे. वातावरण तर असं वाटून राहिलं की आता पाऊस थांबणार नाही. भर पावसात हृदयातला स्कूलमध्ये सोडून आलो आणि आज जिम पण नाही गेलो. आभाळ बघाल तुम्ही तर बघा किती म्हणजे पुरं पॅक आहे, पुरं पॅक आहे, पुरं आभाळ येऊन आहे इथं आणि पाऊस कंटिन्युअस चालू आहे. इतका पाऊस आहे, इतका पाऊस आहे की पावसामुळे पूर्ण चंद्रपूरचे स्कूल जितके आहे ना सगळ्यांना सुट्टी देऊन दिली. मग कोणाची मजा झाली, लवकर सुट्टी झाली तर हे बघा, ए खुशी बा, खुशी बा याची चेहऱ्यावर. ए, मजा आहे. काका झालं किती किती पिरियड झाले?
टू पिरियड टू एक झाला पिरियड मॅथ्सचा, मग टू पिरियड इंग्लिशचा, मग टिफिन खाल्लं, सडक पाऊस लागून गेला, मग सुट्टी झाली.
हा हा इंग्लिशचा, हा हा हा. हे मजा झाली मग तर तुझी. असं झालं ना पोरांना खूप खुशी होते. पण गाईज आता पूर्ण पाऊस थांबून गेलेला आहे. आभाळ आहे पण पाऊस थांबलेला आहे. आणि जनरली असं होते, स्कूलला सुट्टी भेटते आणि पाऊस थांबून जाते. पण गाईज कलेक्टरलाही एक खूप मोठी जिम्मेदारी असते अशा पावसामध्ये, कारण की आमच्या चंद्रपूर डिस्ट्रिक्टला चारी बाजूने नदी आहे, तर काही पण होऊ शकते, म्हणून पूर येऊ शकते, लोक पोरं अडकू शकतात, म्हणून त्याची जे म्हणजे कलेक्टरची जी जिम्मेदारी आहे ते त्यांनी तर पार पाडली, ते कुठेच चुकलेलं नाही. हे तर निसर्ग आहे, कधी पाऊस राहील कधी नाही राहील हे त्यांनाही माहिती नाही. पण पावसाचा आत्ताही असं आहे की येऊ शकते, आभाळ आहे, पण आता थांबला तो कसा बसा माहिती नाही.
गाईस, माझा होमवर्क झाला, तर आता मी आता जेवण करीन, मग पुन्हा होमवर्क करीन, ते पाठ करीन जे लिहिलं ते. पण आई पोकट होऊन गेलं ना टीचर्सचं म्हणून लिहून घेतलं जे लिहायचं होतं, मेसेज पाठवला मग सगळ्या मम्मीच्या पप्पाला, तर असं लिहून गेलं.
गाईज, डिनर मध्ये बनला आहे दाल फ्राय, रोटी. चला आता डिनर करूया. मी आणि बाबा बसलो आहे आता मॅच बघत. ही मॅच खूप इम्पॉर्टंट आहे, कारण की याच्यातला जो जिंकेल तो आपल्या इंडियासोबत खेळेल फायनल, एशिया कपचा फायनल. आता इंडिया आणि बांगलादेशचा नाही, बांगलादेश आणि पाकिस्तानचा मॅच चालू आहे. जो जिंकेल तो इंडियासोबत खेळेल. म्हणून आता आम्ही दोघं बघून राहिलो आहे. माझा पाय आहे ना इथनं खूप पेन करून राहिलाय, इथनं पूर्ण नस लागली आहे दोन्ही थाईसची. त्याच्या मागे रिझन हेच आहे की दोन दिवसाआधी मी बॅक मारत होतो, पण ते चुकून जेव्हा मारते ना तेव्हा मला वाटते स्ट्रेच होऊन गेला जास्त, त्याच्यामुळे ते पेन होऊन राहिलं. आता मला बाम लावा लागेल, बाम घेऊन आलो आहे, बाम लावतो, थोडं पेन कमी होईल. आता मग गाईज आता हा आपण ब्लॉग करू उद्या कंटिन्यू, भेटूया उद्या. गाईज ब्लॉगचा डे टू आणि आता वाजले आहे जवळपास चार सव्वा चार आणि बाहेर बघा तुम्ही काय पाऊस चालू झालाय, झिमीर झिमीर पाऊस चालू झाला आहे. आणि तुम्ही बघाल की पूर्ण आभाळ पॅक झालाय. दुपारी म्हणजे जवळपास बारा साडेबारा एक वाजेपर्यंत, दोन वाजेपर्यंत, तुम्ही अडीच वाजेपर्यंत पकडा, मस्त ऊन होती ना, आता पूर्ण पॅक झालेला आहे. आणि आता रिदाचे टाइम पण आहे, अं, त्याला ट्युशनमध्ये सोडून द्यायचं आहे. आता छत्री घेऊन जावं लागेल, जवळच आहे, जास्त दूर नाही ट्युशन. आता छत्री घेऊन जाऊन त्याला सोडून येतो. ए रिदात, त्या दिवशी सारखा पडशील, ए रिदात पडशील. हा पोरगा चालला बा पावसात भिजायला. तर गाईज इतका सुंदर मोसम झालेला आहे, इतक्या सुंदर मोसममध्ये काहीतरी खाण्याची इच्छा झाली तर काय बनवा. आता मी विचार केलाय बनवतो मॅगी. तर मॅगी ते इथेच बनवू. आता आहो आपण अंगणात बसलेलं, आता अंगणात आहो म्हणजे आपल्या पोर्चमध्ये आहो. तर आता मग बनवणार कसं? तर गाईज आपल्याकडे आहे ना, आहे आपला पोर्टेबल स्टोव, याच्यावर आता आपण बनवू मॅगी. तर गाईज आपला स्टोव झालाय सुरू. हे आहे आपला गंज छोटावाला आणि आता त्याच्यात आपण पहिले पाणी गरम होऊ देऊ, मग त्याच्यात टाकू आपण आपली मॅगी. अशा सुंदर मोसम मध्ये आपली सुंदरशी मॅगी आता आपण इथं बनवू. तर गाईज आता पाणी चांगलं सु-, म्हणजे गरम झालेलं आहे. आता टाइम आहे आपल्याला टाकण्याची मॅगी. एक ते काही नाही होत, ते होऊन जाते. इथं गाईड करायला आई बसलेली आहे. आता एक विषय होऊन गेला होता, मी बराबर हे ओपन केलं नव्हतं ना, भपका होऊन गेला होता. हे सगळं बराबर करून आता चालू केलं. तर गाईज आता जवळपास आपली मॅगी उकळून आली आहे. आता याच्यात फक्त आपल्याला टाकायचा आहे मॅगी मसाला. चला मग आता ते पण टाकून देतो मी.
तर गाईज, <clears throat> जवळपास आता मॅगी झालीच आहे. स्पेशल मॅगी, ही अंगणातली आपल्या पोर्चमधली मॅगी, स्पेशल मॅगी स्पेशल एकदम मस्तपैकी वातावरणामध्ये बघा, मागचं वातावरण किती जबरदस्त झालेलं आहे. त्या वातावरणामध्ये आपण बनवली मॅगी. तर गाईज, आपली सुंदरशी मॅगी झाली आहे तयार, तीही आपल्या पोर्टेबल स्टोव्हवर. काय कामात आला आपल्याला स्टोव्ह. सुंदर वातावरणामध्ये आपली मस्तपैकी मॅगी बनली, मजा आली गाईज. गाईज, आता मॅगी तर झाली आहे, आता त्याला टेस्ट पण करून बघावं लागेल की कशी झाली. छानच होते, अशी काही नाही वाईट नाही होत, काही सिम्पल आहे. कोणी पण एनी टाईम भूक लागली एकदम इन्स्टंट बनवण्यासाठी हेच गोष्ट आहे. मॅगी त्यासाठीच फेमस आहे. तर आता मी थोडं टेस्ट करून बघतो कशी झाली. तर ज्या गंजा गंजामध्ये मी बनवलेली मॅगी त्याच्यातच खाऊन राहिलो, त्याची मजा वेगळीच आहे गाईज. तर तुम्ही कधी केला आहे का नक्की सांगाल. वा, मॅगी मॅगीसारखीच असते गाईज, पण ह्या मोसममध्ये अशा आणि तेही गरम गरम मॅगी खायला वेगळीच मजा आहे. गाईज, Hridarth आमचा अभ्यास करताय आणि गाईज अभ्यास पण जरुरी आहे ना. तुम्ही टीव्ही बघा.
बहुत इम्पॉर्टंट आहे.
हा काय
आपण आपण टीव्ही पाहिलं तर डोळे करणं खराब होते. जास्त ते इम्पॉर्टंट अभ्यासच आहे. टीव्ही एवढी माझी अ, अभ्यास एवढा सारा करायचा, अजून मोबाईल एवढं.
बघितलं बघितलं आमच्या Hridarthला माहिती आहे. म्हणून गाईज आपले जितके पण व्ह्युअर्स आहेत ते जितके बघतात त्यांनी आमच्या Hridarthची गोष्ट ऐकावी. कधी कधी करते, कधी कधी नाही करत, ते वेगळी गोष्ट आहे, पण करते.
अगर करलं तर तुमचे अ, डोळे अ, नाही का डोळ्याचं ऑपरेशन करील, नाही तर डोळे काढून देईल, मला असं वाटतंय.
हो ना, बरं ठीक आहे. आणि किचनचा अपडेट असा आहे की बायको करून राहिली आहे पोळ्या गरम गरम, आणि आज बनली आहे डाळ भाजी, सोबत ताक पण आहे छान मस्तपैकी आपल्या घरच्या दहीचा, आणि भात. गाईज, तीन चार दिवसापासून कंटिन्युअसली पाऊस चालू आहे आणि त्याच्यामुळे कुठंच गरबा होऊन नाही राहिला, दांडिया होऊन नाही राहिला आहे. म्हणजे जितक्या लोकांनी ऑर्गनाईज केलं असेल त्यांचं म्हणजे नाही का सगळं पाण्यात गेल्यासारखंच झालेलं आहे. आणि पुन्हा मंडळातलं मंडळातले लोक म्हणजे सगळ्यांनी एवढे कार्यक्रम ठेवले आहे, डान्स असो, एक गरबा असो किंवा बाकी पण लहान लहान मुलांचे कार्यक्रम असो, ते पण पाण्यात गेल्यासारखे झाले. कारण की पाऊस थांबायला नावच नाही घेत आहे. दुपारी पाऊस नसतो, संध्याकाळी पाऊस नक्की नक्की येणंच येणार आहे. त्याच्यामुळे पूर्ण कार्यक्रम असेच चालले गेले आहे. तर माहित नाही कसं होते, पूर्ण नवरात्र पूर्ण नऊच्या नऊ दिवस पाऊस राहतो का काय, आणि दसऱ्याला सुद्धा पाऊस राहील का काय असं वाटत आहे.
तेच नाही मिळत काय.
रावण जाडू त्या दिवशी, माहिती नाही तर काय होईल, बघूच आता. चला मग गाईज, आता आपला ब्लॉग आपण इथं सेंड करूया. ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. ब्लॉग इथपर्यंत बघितलाय तर नक्की तुम्हाला आवडलाच असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चला आता भेटूया तुमच्यासोबत आम्ही नेक्स्ट ब्लॉग मध्ये. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा. जय महाराष्ट्र, बाय.
जय महाराष्ट्र.